टमाट्याचे पापड बनवूया. बघा, लाल लाल टमाटे आणलेले आहेत, असेच टमाटे पाहिजे म्हणजे छान होतात पापड. त्याच्यासाठी मिरच्या पण घेतल्यात, मस्तपैकी तिखट तिखट बनवणार आहे, तोंडाला चव येण्यासारखं. आणि कलर येण्यासाठी मी बीटचा एक तुकडा टाकत आहे, छान कलर येतो याच्याने. अर्धा किलो टमाटे आहेत हे, त्याच्यासाठी मी 3 मिरच्या घेतल्यात. हे बघा, त्याच्यासाठी मी हे अर्धा बीट घेतलेला आहे, 2 तुकडे केले. आता हे टाकून आपण वाटून घेऊया. चला आता याच्यात आपण चाळणीने चाळून घेऊया. झालाय बघा मस्तपैकी. हे सगळा चोथा घ्यायचा आहे आपल्याला चाळणीने काढून. हे बघा, सगळा भुस्सा निघून गेलाय हा. बघा अर्धा किलोमध्ये किती निघालाय बघा. चला आता मोजून घेऊया किती भरतोय ते. चला आता ह्या वाटीने मोजून घेते मी किती वाट्या भरतात बघू. 1, 2, हे बघा 2 वाट्या झाल्या आणि हे अर्धी वाटी झालेलं आहे, म्हणजे अडीच वाटी. एका वाटीला 3 वाटी पाणी टाकायचं आहे, म्हणजे अडीच वाटी आहे तर 7.5 वाटी. 1, 2, 3, 4, 5, 7 आणि 7.5, कारण का अर्धा वाटी होतं ना नंतरचं, त्याच्यासाठी 1.5 वाटी पाणी झालं. आता 7.5 वाटी पाणी ठेवलेलं आहे. याच्यात मी बिलकुल पाणी नाही टाकलेलं आहे. टमाटे वाटायला घेतले तर खाली टमाट्याचंच हे आहे. तुम्ही जर पाणी टाकून वाटलं तर मग तुम्हाला पाणी गरम करायच्या टायमाला जेवढं पाणी टाकणार ना तेवढं पाणी कमी करावं लागेल. आणि आता ही सपाट वाटी गव्हाचं पीठ आहे, सपाट वाटी घेतलेलं आहे. आणि अगर तीन वाट्या भरलं असतं ना हे, तर ही वाटी पूर्ण पीठ घ्यायला पाहिजे होतं. अडीच वाटी आहे, त्याच्यासाठी हे सपाट वाटी घेतली अशी करून. आता यातलं एक वाटी पाणी घ्यायचं आहे कोमट झालेलं, आणि आपल्याला पीठ घोळून घ्यायचं. हे बघा मस्तपैकी फेटून घेतलेलं आहे. अगर तुम्हाला हे मी लगेच करत आहे त्याच्यासाठी कोमट पाण्यामध्ये पीठ मळलं. अगर तुम्हाला गरम पाण्यात नसेल मळायचं ना तर 1 तास पहिला थंड्या पाण्यामध्ये भिजून आणि झाकून ठेवून द्या, त्याच्याने पण छान फुगतात पापड. एक किसनीवर मिरच्या बारीक करून घेतल्यात आणि हे 2-4 पाकळ्या लसणाच्या घेतल्या, हे आपण बारीक करून घ्यायच्या किसनीवर. याच्याने चव फार चांगली लागते पापडाला. हे बघा मिरची किसून घेतलेली आहे, ते आता तुम्हाला दाखवलंय. थोडंसं लसूण पण आणि जिरं आहे आणि तीळ आहे, हे टाकायचं आहे पण नंतर टाकायचं आहे आपल्याला. चला आता आपल्याला पीठ घ्यायचं आहे पहिला शिजून सनी.
पिठाचं प्रमाण वाढवू शकता तुम्ही, सपाट वाटी घेण्यापेक्षा फुल वाटी घ्या.
आता मीठ टाकूया चवीप्रमाणे. पापड खार पण टाकायचं आहे. या चमच्याने मी 2 चमचे मीठ घेतलेलं आहे आणि आता अर्धा चमचे मी पापडखार घेत आहे. पापडखार टाकलेला आहे. आता मस्तपैकी हलवत राहायचं आहे, गाठी नाही पडायला पाहिजे असं लगातार.
छान शिजवायचं याला, घट्टपणा येईपर्यंत शिजत. हे बघा, 10 ते 15 मिनिटं झालेले आहेत मला पीठ शिजवत, छान शिजलेलं आहे बघा. आता टमाट्याचं वाटण टाकूया. हे टमाट्याचं वाटलेलं गव्हाचं पीठ टाकलं, तुम्ही तांदळाचं टाकू शकता, रवा पण टाकू शकता. चला आता हे टमाट्याची प्युरी आपण मस्त टाकून देऊया. पीठ शिजत आल्यावर टाकायचं हं. बाळांनो, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करत जा आणि कमेंट करून सांगत जा आजी काय बनवते, कशी बनवते, आवडते का नाही तुम्हाला रेसिपी माझी. आता हे पापड बनवत आहे याची मला कमेंट जरूर टाका आणि सबस्क्राईब लाईक पण करा. खूपच छान पापड होणार आहेत आणि तुम्ही पण एकदा नक्की करून बघा. अजून टाइम गेलेला नाही आहे, ऊन पडत आहे, पटकन करा रेसिपी हे पापड टमाट्याचे आणि मला कमेंट करून सांगा का कसे झालेत आजीचे पापड ते. चला आता याला पण थोडंसं शिजून घेऊया आणि थंड करून मस्तपैकी वर टेरेसवर वाळवायला जाऊया. आता हे उकळी येईपर्यंत थोडं शिजेपर्यंत 5 मिनिटं याला शिजून घेऊया. तोपर्यंत मी पेपर आथरून येते प्लास्टिकवर. चला आता मस्तपैकी शिजलाय. आता टमाट्याचं ते प्युरी टाकून पण 5 मिनिटं शिजून घेतलेलं आहे. आता काढून घेऊया. चला आता हे मसाले जे आहेत ना हे टाकून घेऊया. खूपच चविष्ट होतात हे पापड बघा. मिरची, लसूण, अगर तुम्हाला लसूण नाही टाकायचं तर नका टाकू, मिरची आणि जिरं आणि तीळ टाकून द्या. हे बघा आज भयंकर हवा आहे, प्लास्टिक उडत आहे, लवकर लवकर टाकायचं आहे. हे बघा मस्त झालेले आहेत बघा, प्लास्टिक उडलं. हे बघा जेमतेम टाकलं. चला आली बाबा खाली, खूपच हवा आहे वर. हे बघा झालंय बघा एकदाच आथरून मस्तपैकी. आता संध्याकाळपर्यंत वाळून जातील. कारण का आणि हे एक सांगायचं आहे, याचं पीठ पातळच होत आहे, घाबरायची अजिबात गरज नाही आहे. कारण का टमाटे टाकतो ना आपण, त्याच्यासाठी लास्टला टमाटे टाकायचे. टमाटे टाकल्यावर पातळ होऊन जात आहे ते, पण घाबरायचं नाही आहे बिलकुल पण. जेवढे पातळ झालं ना ते फुगतोय पापड मस्तपैकी. झाले बघा पापड सुकलेत मस्तपैकी, छान कलर पण आलेला आहे टमाट्याचे पापडांचा. याच्यात तीळ बघा किती मस्त दिसत आहे. संध्याकाळपर्यंत पातळ झालेलं ना पीठ आणि त्याचे पातळ पण आथरले गेले, त्याच्यासाठी मस्तपैकी वाळून गेले संध्याकाळ. चला आपण टमाट्याचे पापड हे तळून बघूया. बघा किती मस्तपैकी.
खूपच चविष्ट झालेले आहेत बरं का. झालेत मस्तपैकी. हे बघा, झालेत आपले तयार आहेत पापड. हे बघा एक पापड. माझ्या चॅनलला आतापर्यंत सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की करा आणि लाईक करा आणि कमेंट करून सांगा मला कशी झाली.